आंदोलनाचा साहेबांचा दिवस अकरावा आहे. हे आंदोलन याच्यासाठी आहे की आतापर्यंत वाढती गुन्हेगारी, ताडी प्रकरण, अवैध धंदे याच्यावरती साहेबांनी बऱ्याच वेळा आवाज उचललेला आहे. त्याचप्रमाणे मा मी सुद्धा दोन वेळा आतापर्यंत पोलिसांना निवेदन दिलेलं आहे. आज बऱ्याच संघटना आहेत, त्यांनी आतापर्यंत निवेदन दिलेलं आहे, पण पाहिजे त्या प्रकारे याची कारवाई करण्यात आलेली नाही. ह्या गोष्टीचा आणि आज सकाळी तर काल सकाळी माझ्या मते मंडप जाळण्यात आला आणि तिथं दिसतंय सगळे लाल रेड कार्पेट वगैरे आहे, ते पूर्ण जळून राख झालेलं आहे. तर ह्या गोष्टी उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांच्या कानावरती मी शंभर टक्के घालणार आहे. साहेबांकडून निवेदनही घेत आहे आणि ह्याचा लवकरात लवकर सोक्षमोक्ष लागावा.
स्थगित करावं म्हणून मला दबाव येत आहे. असं ऐकायला भेटतंय की ह्यो आंदोलनातनं उठल्यानंतर ह्याला आपण सोडायचं नाही. कुठपर्यंत आंदोलनाला बसतो हे बघूया, का तर ह्याच्यामुळं आपलं भरपूर नुकसान झालेलं आहे. हे ताडीवाले तर असे जे फरमावलेत की पैसा वीस रुपयाची पिशवी साठ रुपयाला आहे, वीस रुपयाची पिशवी साठ रुपयाला आहे. यामुळे आम्हाला असं वाटतं की ही ताडी कोण पेतं, तर सामान्य कामगार कष्टकरी वर्ग ताडी पितो, हायफाय व्यक्ती हायफाय दारू पितो, बेरमध्ये बारमध्ये जाऊन दारू पितो, ते लायसन धारक असतात. पण आता ही जी कुटुंब उद्ध्वस्त करायचा उद्योग आहे ताडी म्हणजे, आणि ताडी जर काय प्युअर ताडी आहे का, ही केमिकल पावडर मिश्रित ताडी आहे. याच्यामुळं कितीतरी मुलांचे पोटं फुगले आहेत, मृत्यू झाला या ताडीमुळं, कित्येक कुटुंब उद्ध्वस्त झालेली असं आम्हाला वाटतं, म्हणून आम्ही आंदोलन करतो.
माझ्यावर गुन्हा दाखल केला आनंद शिंदेच्या वेळेला. समाजाचा कार्यक्रम मी घेतला होता.
आम्हाला काय हौस आलेलं नाही आंदोलनाला घर सोडून इथून बसायचं.
झोपायलाच दरवेळेस आंदोलन आलं की आंदोलन
तर हे पोलीस प्रशासन आणि दारू उत्पादन विभागाने यावर तात्काळ लक्ष द्यावे, आमची वारंवार मागणी आहे. तसेच आम्हाला असं वाटतंय की कराड दक्षिणचे आमदार, कराड उत्तरचे आमदार आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी आम्हाला असं सांगायला की खरंच तुम्ही यावर लक्ष द्या, लक्ष द्या.
नाटक त्यांनी त्याच्यावर आम्हाला कोण मारणार? सामाजिक कार्यकर्ते कोण माहिती पोलीस म्हणा, लोकप्रतिनिधी म्हणा, किंवा अनेक
आमदार साहेब, पालकमंत्री साहेब, खरंच लक्ष द्या. परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे.
तुमच्या दारात कोण तुमचा धंदा कोण चांगला धंदा करणार आम्हाला का तुम्ही टार्गेट करता?
एखाद्याचा मुर्दा पडल, खून होईल, ते खून होण्याच्या अगोदर ह्याच्यावर कुठेतरी बंदोबस्त करा. कारण का तर तुम्ही ही सातारा जिल्ह्याचे कराड तालुक्याचे मायबाप आहात.
आम्हाला का माझं प्रचंड पगाराचं आता उद्या घरातलं काय अन्न खायला नाही म्हणलं कामाला जाणार का
जनता तुमच्याकडे आतुरतेनं बघत्या आणि तुम्ही असा एक आदेश काढा की सगळं अवैध धंदे बंद व्हावेत.
बाया माणसं दहा पंधरा ऑनलाईन कामाला माझ्या. हा
कुठंतरी तुम्ही लक्ष द्या, आमची एवढीच मागणी आहे तुमच्याकडे.
मग.